की चला बारामतीत एवढा विकास घडला ते म्हणतात, पण त्याला मतं का नाही पडली मग? No, it's a very serious issue. हा खूप गांभीर्याने घ्यायचा विषय, हसण्याचा विषय नाही आहे. तुम्ही विचार करून बघा. मी खूप याचा विचार केला की दोन वेगळी पॉलिसीज होत्या. एका नेत्यांनी नोकरी आणली, एका नेत्यांनी एम I D C केली, एका नेत्यांनी पाण्याचे प्रश्न सोडवले, एका नेत्यांनी सामाजिक परिवर्तन केलं, दुसऱ्या नेत्यांनी रस्ता केली आणि नवीन बिल्डिंगी बांधल्या. लोकांना नोकरी पाहिजे, पाणी पाहिजे, सामाजिक परिवर्तन पाहिजे. त्यांना फक्त बिल्डिंगा नकोयत, रस्ते नकोय. त्या रस्त्यांनी जर माझ्या पोराला नोकरी मिळणार नसली, त्याला पगार मिळणार नसला तर काय करायचं? आणि कुणाला गेले ते रस्ते? मोठे मोठे रस्ते झाले, समृद्धी महामार्ग. मी वय मी हे अभ्यासू बोलते, प्लीज माझी विनंती आहे, मी कुणावरही टीका करत नाही. मी स्वतः आत्मचिंतन केलंय त्याचं, कारण का असं कसं झालं, असं होऊच कसं शकतं? जर तुम्ही म्हणता, मी परवा भरणे मामांचं भाषण ऐकलं, भरणे मामा म्हणले मी पाच हजार कोटी रुपये आणले. मी थक्कच झाले, म्हटलं एका तालुक्यात पाच हजार कोटी, मी माहिती मागवली, म्हटलं पता तो चले, पाच हजार कोटी काय जोक नाही. मला एक कोटीमध्ये शून्य किती माहिती नाही, पाच हजार तुम्ही बँकवाले सांगा हो. आणि मी गांभीर्याने तुम्हाला सांगते, अहो सत्ता येते जाते, निवडणूक येते जाते, माझ्या राज्याची कधी तुम्ही का या लोकांच्या बद्दल कधी तुम्ही करणार विश्वास? आणि कोणी कुणावर उपकार करत नाही हो. हे जे सांगतात ना आम्ही दिवस रात्र काम करतो, आम्ही आग्रह केला होता का काय? आम्ही तुमच्या दारात आलो होतो. तुम्हाला हौस आहे ना आमदार आणि मंत्री बनायची, मग खरा काम काय उपकार करताय का आमच्यावर? खरंच आहे, ही माइंडसेट बदली पाहिजे, विचार करायची पद्धत बदलली पाहिजे. कष्ट सगळेच करतात हो, का हेच करतात का फक्त? कष्ट सगळेच करतात. लोकांचा एक डायलॉग माझ्यामुळे बंद झाला, मी सकाळी लवकर उठतो, म्हटलं दूधवाला पण उठतो. It's a fact. किती वाजता दादा तुम्ही किती वाजता उठता? कोण चारला उठतं? तुम्ही चारला उठता, मग रोज गावात भाषण करताना सांगता मी लवकर उठतो, मी लवकर. अरे मी कशाला करू? तर तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम आहे तुम्ही किती वाजता उठताय, माझा नाहीये. तिला चहा करायला लागतो. It's a fact. हे बघा, आदरणीय पवार साहेब आजपर्यंत कधी भाषण केलं असं की मी लकर लवकर उठतो, मी आजारी आहे, माझं वय झालं, तेवढं म्हणतात ए माझं वय नाही काढायचं. मी तुम्हाला सांगते कालचं उदाहरण, म्हणजे आपण घरात बसलोय म्हणून मी हे भाषण करते. काल आदरणीय पवार साहेब चार वाजता जेवले. मला कसं कळलं? मला कळलंही नसतं, कारण मी सकाळी कुठे होते काल? बारामतीला. बारामतीचं आंदोलन करून एक मीटिंग होती. मला फोन आला पत्रकारांचा की तिकडे मालवणला जयंत पाटील गेलेत, तिकडे दगडफेक होते. म्हटलं अरे बापरे हे काय झालं. म्हणून मी ऑफिसमध्ये गेले शेजारच्याच पक्षाच्या, म्हणलं जरा टी व्ही लावावं काय चाललंय. आणि तुम्ही बघितलं असेल काल ते नारायण राणे, आणि मी खरंच सांगते जयंत पाटील माझे नेते आहेत म्हणून नाही, पण काल जयंत पाटील तिथे नसते तर काय झालं असतं राम देवालाच ठाऊक. तुम्ही सगळ्यांनी टीव्हीवर पाहिलं काय भयान परिस्थिती होती. ते जयंतरावांचा स्वभाव तसा आहे, दोन्ही टोकांना ते जात होते, ह्यांना शांत करत होते, ह्यांना शांत कर, आणि प्रश्न सुटून गेला. पण तो सुटायला दोन तास लागले. माझा म्हणजे जीव मुठीत घेऊन बसले होते मी. मी मेहबूबला फोन करे, अरे म्हटलं मेहबूब तुम्ही निघा सगळे तिकडून, कशाला विषय वाढ. तो म्हणला ताई आम्ही विषय वाढवत नाहीये, पण दोन्ही बाजू आहेत ना, राणेसाहेब पण वयाने मोठे आहेत, त्यांचा मान सन्मान आम्ही करायचा प्रयत्न करतोय. आणि बाकी आपले सगळे खासदार आधीचे त्यांना आदित्य सगळेच होते, शांततेच्या मार्गाने दोन्ही गांना आपण रस्त्याने मार्ग काढलाय. मी हैराण केलं त्यांना फोन करून करून, कारण का टी व्हीवर ते दिसत होतं काहीतरी पडतंय, काहीतरी दगडफेक, सब भयान परिस्थिती होती काल. त्याच्यानंतर तुम्ही आदरणीय पवार साहेबांची प्रेस बघितली असेल, तिथून उठले ते सरपंच आंदोलनात बसले, तिथे गेले. पक्षाच्या ऑफिसला मी शेवटी फोन केला, म्हटलं साहेब फिरतायत कुठे? ते म्हणले नाही येणार आहेत. म्हणले जेवलेत का? ते म्हणले जेवले नाही. म्हटलं मग किती वाजता? ते म्हणले माहिती नाही. मग चार वाजता पक्षाच्या ऑफिसमध्ये गेले, तेव्हा मी फोन करून सांगितलं बघा आधी जेवायला घाला. त्यांचं वय नाही हो, कुणाचंही चार वाजता काय गरज आहे जेवायची. आणि आपल्या आमदारांचं तुम्हाला माहिती आहे, वेळेवर जेवण नाही मिळालं तर काय होतं. त्याच्यामुळे मी म्हणलं आपलं जेवण वेळेवर झालं पाहिजे. काल चार वाजता जेवले ते, असं असतं. म्हणून काय ते काल भाषण करणार का, बघा आम्ही तुमच्यासाठी आलो चार, काय उपकार. हा माइंडसेट बदलायला पाहिजे, ही विचार करायची पद्धत आहे. आम्ही सेवा करण्यासाठी आलोय, तुम्ही आम्हाला मतं देता, आम्ही सेवा केली पाहिजे. आणि मी पुन्हा पुन्हा सांगते की महाराष्ट्र भारतात हा विचार करायची पद्धत बदलली पाहिजे. तो नेता म्हणजे कोणी कोणी सांगितलं तुम्हाला नेता म्हणजे मोठा आहे? आपण कुणाच्या जीवावर नेते मोठे होतात? तुमच्या जीवावर मोठे होतात. तेव्हा कोणी कुणावर उपकार करत नाही. माइंडसेट बदलला, शिकला ना तुम्ही. आता हे कुणाच्या जीवावर इथे बसले? स्वतःच्या शिक्षणावर. खरं आहे की नाही? तुम्ही जर शेती करत असता तर कोणी तुम्हाला एवढा मान सन्मान दिला असता? फक्त स्वतःच्या कर्तृत्वावर शिकले, शिकेत शिकून समान झाली. सगळे अजून साहेब साहेब का करतात? शिक्षणामुळे. करेक्ट? तुम्ही शिकला नसता तर काय झालं असतं? तुम्ही नांगर घेऊन बसला असता आता ना. बरोबर आहे की नाही? शिक्षण आणि शेती याचं कॉम्बिनेशन. तुमची सगळ्यांची मुलं, आता एका मुलीने मला पत्र दिलं, कुठे गेली ती काय माहिती, होती कुठे ती, हा ती तिने मला पत्र दिलंय, माझ्या घरात अडचण आहे तर माझी शिक्षणाची इच्छा आहे. हा माझं तर म्हणणं आहे संजय, तुम्ही म्हणताय आपलं सरकार येईल, आपलं सरकार आलं ना बाकी सगळं सोडून द्या. ह्या राज्यात शिक्षण आणि आरोग्य एवढ्यावरच काम करा, बाकी काही नको आम्हाला. फक्त शिक्षण आणि आरोग्य ह्याच्यात काम करा. उभं राहू दे ना स्वतःला पायावर. मी मी सांगते ना, मी जर लढू शकते ना, या देशातली कोणीही लढू शकते. एवढं तीच झालं की माझ्या डोळ्यात पाणी येईल यायचं.
होती परिस्थिती, आला आपल्यावर आली एखादी वेळ, राहिलो ना उभे. आई वडिलांनी शिकवलं कशासाठी? माझी इच्छा नव्हती कशाला घरात लढाई, नको होती मला ती लढाई, पण काय करणार, जबाबदारी पडली. पाण्यात पडल्यावर पोहता येतं. जर मला पोहता येतं तर ह्या राज्यातल्या कुठल्याही व्यक्तीला पोहता येतं, खरंच आहे. त्याच्यामुळे हे राजकारण, हे समाजकारण, हा हा विकास हा तुमचा अधिकार आहे. हा आम्ही कोणीही खिशातून पैसे देत नाही. आजच एक मोठं आर्टिकल आले, मी दोन दिवस बघते. तुम्ही मराठी लोकसत्ताला आलंय का नाही माहिती नाही, पण सकाळ मी नाही काल वाचला, पण तुम्ही वाचला असेल तर दोन दिवस बातम्या येत आहेत, ही खरंच चिंताजनक बातम्या येत आहेत की रोज उठून येत आहेत की फायनान्स मिनिस्ट्री ऑब्जेक्शन घेते पण सरकार काही करत नाही. एक मोठं भूखंड भूखंड तुम्हाला कुणाला द्यायचा तो तुमचा प्रश्न आहे, पण कशासाठी तुम्ही देताय? तुम्ही एकीकडे म्हणता तुमच्याकडे पैसे नाहीत, दुसरीकडे तुम्ही तुमच्या आमदारांना जेव्हा फायनान्स मिनिस्ट्री म्हणजे अर्थ मंत्रालय म्हणतंय की देऊ नका, लॉ ज्युडिशरी म्हणतंय देऊ नका, तरी तुम्ही भारतीय जनता पक्षांच्या आमदारांना मुंबईमध्ये सहा एकर जमीन का दिली याचं मला उत्तर सरकारने दिलं पाहिजे. सहा एकर जमीनची करोडो रुपये किंमत असेल, ते करोडो रुपये घ्या आणि आमच्या कांद्याला आणि आमच्या दुधाला भाव द्या. माझं काय म्हणणं नाही, फुकट नाही मिळणार काय. आणि काय काढायचंय? सहकार भवन. कशासाठी सहकार भवन काढायचंय तुम्हाला मुंबईत? या राज्यातलं सगळ्यात चांगलं सहकार भवनाला शिक्षण देणारं कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या नावाची बिल्डिंग यशदा आहे. तुम्ही गेला असाल सगळे यशदामध्ये ट्रेनिंगला, तुम्ही गेला ना सगळे यशदाला. मग यशदाचं महत्व कमी करायला, चव्हाण साहेबांचं नाव कमी करायला यांना मुंबईत नवीन काढायचंय? नाही चलेगा, मी तर काढूनच देणार नाही. चव्हाण साहेबांच्या नावाने एक नंबरची संस्था आहे. चव्हाण साहेबांच्या नावाने ज्या ज्या गोष्टी केल्या त्या दुसरीकडे या महाराष्ट्रात मी होऊ देणार नाही. आणि काही गरज नाही आहे मुंबईमध्ये करायची. पुण्यात आहे ना, करोडो रुपयाचा चुराडा करणार तुम्ही. एक तर आमच्या नेत्याचं नाव आहे, चव्हाण साहेबांचं नाव आहे, तीच संस्था राहणार, दुसरी संस्था तुम्ही नाही काढू शकत. आणि स्वतःसाठी मग तिथे दुकानं करणार, यांचं काहीतरी उद्योग करणार तिकडे. ते काही ह्यांची कुठली सहकारी संस्था हो मला सांगा, एक धड नाही. ते मी तर करू देणारच नाही. मी आता काय, आणि नाही न्याय मिळाला तर मी तर कोर्टात जाणार. मला तर कोर्टात जायची सवय झाली. दोन चार आठवडे कोर्टात नाही गेलं तर असं वाटतं अरे घबराट होते, कोर्टातच गेलो नाही आपण. एवढी लढायची सवय झाली. नवरा म्हणतो बाहेर जाऊन लढायचं, इथे घरी येऊन कटकट नाही करायची, नाही तर तो स्वर घरात पण. पण खरंच आहे, मला खरंच कोर्ट खर्ची माहिती नव्हती हो. मराठीत म्हणतात ना, शाण्यानी कोर्टाची पाय चढू नये. ही शाणी तर कोर्टा सुप्रीम कोर्टात चढली डायरेक्ट. आता चढले चढले, अभी लढाई चल रही है. आता लोक म्हणतात कशाला पाहिजे पक्ष आणि चिन्ह, आता तुतारी चांगली आहे. आता ही लढाई ही तत्वाची लढाई आहे.
तुम्ही ज्या चुकीच्या पद्धतीने चिन्ह आणि पक्ष काढून घेतला त्याचं काय काय नाही न्याय मिळाला तरी चालेल, पण आता शेवटपर्यंत लढाई, अर्धवट लढाई नाही सोडायची, टिल the last end. कारण का ते जो झाला तो, आणि ते मला नकोच आहे, मला कधीच नको होतं. अरे मांगा होता तो सब कुछ दे देती, हिसकावून घेतला तर नाही चलेगा. आज माझ्याकडून घेतलंय, उद्या दुसऱ्याकडून घेतील, आणि मी लढले नाही तर अजून चार लोकांवर अन्याय होईल या देशामध्ये. त्याच्यामुळे ही लढाई शेवटपर्यंत ही लढलीच पाहिजे आणि नैतिकतेची लढाई आहे, वैयक्तिक लढाईच नाही आहे. ज्या माणसाने पक्ष स्थापन केला, ज्या माणसाने पक्ष चिन्ह केलं, त्या माणसाला तो माणसाला तो मिळालाच पाहिजे. मग त्या माणसाने काय करायचं ते करावं. मग पवार साहेबांना पीक कुठलं चिन्ह ठेवायचं आहे, कुठलं पक्ष पाहिजे तो त्यांनी ठरवावा, तो निर्णय मला नाहीच आहे. पण जर त्यांनी पक्ष काढला आणि त्यांनी चिन्ह काढलं, आता मी संजय जगतापांना म्हणाले असं करा मला पंजा द्या, म्हणतील हो तुमचं तुम्ही बघा तुतारी, मी काय चिन्ह देत नाही. तो का द्यावं त्यांनी चिन्ह मला सांगा. मी म्हणते तुमचं काँग्रेस कमिटीचं ऑफिस द्या ना मला इंदापूरला, म्हणतील हो सुप्रिया सुळे आपलं पुरंदर, हा तुमची लढाई चाललीच आहे की नाही. त्यामुळे ह्या कुठेतरी नैतिकता आहे हो. तुम्ही रामकृष्ण हरी पांडुरंगाचं नाव घेताना, मग पांडुरंगाचं नाव घेताना नैतिकता आहे का नाही त्याच्यात? मग सगळं चुकीचं करायचं आणि मग पांडुरंगाचे पाय धरायचे आणि म्हणायचे रे रे माफ कर, कशासाठी? मग करूच नको ना कृती, माफी मागायची वेळच येणार नाही. विचार करा, खूप महाराष्ट्राचं राजकारण हे बदललं पाहिजे आणि याची सुरुवात आम्ही केली पाहिजे. कुठेतरी नैतिकता आम्ही दाखवली पाहिजे. दोन पावलं मागे घ्यायला कुठलाही कमीपणा नसतो, कुठला, मला तर कधीच वाटत नाही. दोन पावलं मागे घेऊन जर चांगलं होणार असेल राज्याचं तर काय प्रॉब्लेम आहे. तर मगाशी कोण रस्त्याबद्दल बोललो, आरयूबीबद्दल, सगळी कामं करू. मला वाटतं ते रेल्वेचे लोक आलेच आहेत, ते पण सगळं करू. पण एक गोष्ट बारामती लोकसभा मतदारसंघात मी कटाक्षाने पुढचे पाच वर्ष करणार आहे, एक म्हणजे नागरिक सुरक्षितता. आपल्या भागामध्ये एकही वाईट घटना होत आणि मुली नाही, मी पुढे जाऊन सांगेन की समाजात मुलांवरही अन्याय होतात, फक्त त्याची चर्चा कुठे होत नाही. पण आपल्या सगळ्या शाळा कॉलेजेसमध्ये आपला मुलगा असू दे किंवा मुलगी, ह्या सगळ्यांची सुरक्षितता याची चर्चा झाली पाहिजे. एखाद्या घटनात घरात घटना झाली चुकीची तर त्याच्यावर पांघरून टाकू नका. दौंडमध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल, मळदला पाच वर्षे एक शिक्षक सगळ्यांना त्रास देतो. पाच, कोणीच बोललं नाही, पाच वर्ष. आणि मला मी तिथे गेल्यावर शिक्षक मला म्हणतात मिटून घेतलं. म्हणले असलं कसलं मिटून घेतलं, हे कसलं मिटवायचं?
म्हणजे तुम्ही विचार करा, जर पाच वर्षापूर्वी त्या शिक्षकाला जर शिक्षा झाली असतील तर आतापर्यंत शंभर मुली वाचल्या असतील. त्यामुळे हा खूप गांभीर्याने घेण्यासारखा विषय, पण असंवेदनशील सरकार. आणि पुतळ्याचा तर म्हणजे मला आश्चर्य वाटलं खरंच, माझ्या खरंच देवेंद्र फडणवीस, तुम्हाला असं वाटेल माझं काही माझं कुणाची सेटिंग नाही. मला खरंच वाटत होतं की देवेंद्रजी एक युवा नेतृत्व आहे, काहीतरी चांगलं करतील. न आमची लढाई वैचारिक आहे, वैयक्तिक नाही. माझी कुणाचीच वैयक्तिक लढाई नाही, वैचारिक लढाई आहे का आहे. तुम्ही राम मंदिर बांधलं ते गळलं, माझी लढाई आहे. तुम्ही संसद भवन बांधलं, गळलं, माझी लढाई आहे. तुम्ही समृद्धी महामार्ग काढला, त्याच्यात भगदाड पडलं, कॉन्ट्रॅक्टर लाडका केला, माझी लढाई आहे. तुम्ही ज्या पद्धतीने छत्रपतींचा अपमान केला, माझी लढाई आहे. त्याच्यात देवेंद्रजींनी म्हणायला पाहिजे होतं की हो आमची चूक झाली, आम्ही सुधारतो, ठीक आहे, काय हरकत नाही, चुका होतात पण ठीक आहे, माफ करणार नाही जनता, तो भाग वेगळा, पण एवढे तरी चांगुलपणा दाखवायचा. काय म्हणले, नौदलाची चूक आहे, नौदलाची चूक आहे, लाज वाटली पाहिजे या सरकारला. नौदल, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स जातात की नाही लोक इथे? त्याकरता तुम्ही इथे बसलाय ना निर्यात सगळे, कुणाच्या जीवावर आपण बसलोय? कोणीतरी तिकडे नौदलाचे लोक रक्षण करतायत आपलं, म्हणून आपण इथे बसलोय, बरोबर आहे. त्या नौदलावर चूक नौदलाची हे काल देवेंद्र फडणवीस म्हणते. अशा देवेंद्र फडणवीसाचा मी जाहीर निषेध करते, गलत आहे ये. अरे तुम्ही नेते आहात ना, मग घ्या ना जबाबदारी, चूक झाली त्याची. तुम्हीच गेला होता ना हेलिकॉप्टरनी सगळी तिकडे घाईघाईनी छत्रपतींचा पुतळा करण्यासाठी. छत्रपती हे या राज्याचं दैवत आहे, नाही फक्त नाही राज्याचं, देशाचं दैवत आहे. या देशाच्या दैवताच्या मध्ये पण या लोकांनी काय काम केलं बघा. आणि काय घाई होती, काय ह्यांचं एकच लक्ष, मत. हे लाडकी खुर्ची योजना यांनी काढावी आणि स्वतःवर अंमलबजावणी करावी. खरंच आहे, त्यांना सत्तेशिवाय दुसरं काही दिसत नाही आणि यांचं काय सत्तेशिवाय विकास होत नाही. कोणी तुम्हाला सांगितलं? आणि असला विकास करायचा आहे, कॉन्ट्रॅक्टरांचे लाड, सगळे कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट करून बंद करून टाकायला पाहिजे. जो मेरिटवर असेल त्यांनीच करायला पाहिजे काम. माझ्याकडे अहो काल बारामतीला तीन तीन गावांमध्ये मी काल गेले, काल बारा गावांचा दौरा होता, बारा गावांपैकी तीन गावांमध्ये चार महिन्यापूर्वी रस्ता झालाय, सगळ्याला खड्डे आहेत. कोण आहे त्याला जबाबदार? कोणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे ना. समृद्धी महामार्गावर करोडो रुपये खर्च केले, बगदाडा पडले नाही. कोस्टल रोड तीच परिस्थिती. तो अटल सेतू काय केला बाई, ते अटल सेतू, अटलजी एवढा चांगला माणूस, पण ते अटलजींच्या त्याच्यात पण रस्ता खराब झाला. प्रत्येक
बदनाम करा ना सगळे.
That is a fact.
Contractor बदनाम करू नका.
It's a good point.
त्यांनी काय करायचं? सगळ्या टक्केवारी त्यांनी वाटत बसायचं आणि कसा रस्ता करणार आहे?
It's a good point. हा, व्हेरी गुड पॉइंट. तुम्ही हा हा हा
अधिकारी आणि पदाधिकारी,
हा मुद्दा खरंच चांगला आहे.
अधिकारी पदाधिकारी.
हा मुद्दा बरोबर आहे. जर तुम्ही वीस टक्के काढणार असाल तर कॉन्ट्रॅक्टरची पण चूक नाही, मान्य. मी माझे लाडका कॉन्ट्रॅक्टर नको, मग लाडका काय करूया? लाडका पुढारी, लाडका पुढारी योजना बंद करा. खरंच आहे, मी सांगते ना, काय लागतो पुढाऱ्यांना. मी मी तुम्ही खरं एक विषय काढला ना आबा, म्हणून मी तुम्हाला सांगते, सगळ्या पुढाऱ्यांनी एक निर्णय घेतला पाहिजे. तुम्ही टाटा बिर्ला अंबानी होऊ शकता, नाहीतर तुम्ही नेतागिरी करू शकता. दोनों नहीं बन सकते, तुम एक ही बन सकते. तुम्हाला जर नेतागिरी करायची आहे तर मग सोडा बाकीचं सगळं, मग कारखाने बिरखाने नाही हो सकता. दोन्ही करा, म्हणजे इदर फुल टाइम तुम्ही बिझनेस करा, आमचं काही म्हणणं नाही, नाहीतर फुल टाइम राजकारण करा. राजकारणी बिझनेसमॅन होऊ शकत नाही, बिझनेसमॅन राजकारण, दोन्ही एक झालं तर ईडी. It's a fact. विचार करून बघा.